रिंग रोड होतोय. एकशे छत्तीस किलोमीटरचा रिंग रोडचं सोळा हजार सहाशे अठरा कोटी रुपयाचं काम. आता टेंडरला जी एस्टिमेट असते त्याच्यापेक्षा कमी किमतीला जायला पाहिजे, दोन टक्के तीन टक्के कमी किंवा दोन टक्के तीन टक्के जास्त. सोळा हजार सहाशे अठरा कोटीचं काम बावीस हजार सातशे नव्याण्णव कोटीला, सहा हजार कोटी रुपये वाढवून देण्याचं काम तुमच्या या पुण्याच्या रिंग रोडमध्ये झालं. आणि Megha engineering, Navayuga engineering, G R infra आणि रोडवे हे चार लोक ज्यांनी इलेक्ट्रल बॉन्ड भारतीय जनता पक्षाला दिलेले आहेत त्या कंपन्यांना तुमच्या पुणे शहरातला आसपासचा रिंग रोड बांधायचं काम दिलेलं आहे. साधारणपणाने तीस टक्क्यापासून पंचेचाळीस टक्के, पंचेचाळीस पूर्णांक बहात्तर टक्के अभाव या रेटने हे रिंग रोडची कामं देण्यात आलेली आहेत. आणि त्यामुळं आपल्या सगळ्यांना त्यांनी कसं काम मिळवलं हे मी तुम्हाला सांगितलं. आता तुमच्या खिशातनं, पुणे शहरातल्या रिंग रोडवर फिरणाऱ्यांच्या खिशातनं आज महाराष्ट्र सरकार टोल बसवून तुमच्याकडून कर वसुली करणार आहे. भ्रष्टाचार त्यांच्याकडून करायचा आणि तुमच्याकडून पैसे करून ते काढलेलं कर्ज आणि ते पैसे फेडायचे, अशी अजब व्यवस्था.